Prashik education सोसायटीच्या वतीने छत्रपती शाहू महाराज जयंती व विद्यार्थी मार्गदर्शन प्रशिक्षण शिबिर पनवेल येथे पार पडले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदासजी आठवले साहेब यांची उपस्थिती लाभली. त्यांचे स्वागत सचिव रोहित पवार यांनी केले. या कार्यक्रमाला रायगड जिल्ह्यातील RPIचे अनेक मान्यवर नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दिवंगत हौसाबाई आठवले UPSC/MPSC स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, नवी मुंबई यांच्या डायरीचे प्रकाशन करण्यात आले व पेन वाटप करण्यात आले.
त्या ठिकाणच्या दलितांना आरक्षण दिलं होतं. आणि 2002 मध्ये, जवळजवळ 23 वर्षापूर्वी, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी 4 दिवसाचा भव्य अशा पद्धतीचा शताब्दीचा कार्यक्रम ठेवला होता. छत्रपती शाहू राजांचं काम फार मोठं होतं. शेतकरी असतील, शेतमजूर असतील, दलित असतील, आदिवासी असतील, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका त्यांची होती. नेहरू त्यावेळेला प्रधानमंत्री होते, त्यांच्या नेतृत्वाखाली हे संविधान सभा तयार झाली. त्या संविधान सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकर बंगालमधून निवडून आले होते आणि बाबासाहेब आंबेडकरांना ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन बनवून ही भूमिका महात्मा गांधींची होती. महात्मा गांधींना वाटत होतं की या देशाचं संविधान जर सर्वश्रेष्ठ बनवायचं असेल, डेमोक्रेटिक जर संविधान बनवायचं असेल तर डॉक्टर आंबेडकर हे त्याच्यामध्ये चांगली भूमिका निभावू शकतात. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं नाव ड्राफ्टिंग कमिटीच्या चेअरमन आलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी रात्र जागून या देशाचं संविधान लिहिलं. आपल्याला माहीत आहे की 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा ड्राफ्ट त्यावेळेला राजेंद्र प्रसाद साहेब आणि पंडित जवाहरलाल यांना दिला. त्यावेळेला त्यांच्या तोंडातून उद्गार निघाले होते की डॉक्टर आंबेडकर आपण या संविधानाचे खरे आर्किटेक्ट आहात. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचं फार मोठं महत्त्व आहे. त्यामुळं शिक्षणामध्ये बाबासाहेबांनी फार मोठी भूमिका बजावलेली आहे. आणि जसे आपण दिव्यांगजन आहात तसा दलित समाज जो आहे, आदिवासी समाज जो आहे, हा सुद्धा दिव्यांग होता. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुम्हाला तुमच्या पायावर उभं राहायचं आहे, तुम्हाला स्वाभिमानाने जगायचं आहे, दुसऱ्याच्या कुबड्या लावून आपण आपल्याला चालता येणार नाही, आपण आपल्या स्वतःच्या ताकदीवर आपण चाललं पाहिजे, आपल्या पायाने चाललं पाहिजे. दुसऱ्याच्या पायाने चाललो तर आपल्याला न्याय मिळणार नाही. ही स्वाभिमानाची शिकवण बाबासाहेबांनी दिलेली आहे. आणि राजर्षी शाहू महाराज यांचं फार मोठं योगदान आहे. आणि आज राजर्षी शाहू महाराज जयंती जी आहे ही जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. या ठिकाणी सर्व नरेंद्र गायकवाड जिल्ह्याचे अध्यक्ष यांची सगळी टीम या ठिकाणी उपस्थित आहे. रोटरी क्लबचे सगळे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. सगळे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहे. शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहे. काही पालकवर्ग या ठिकाणी आलेला आहे. त्या सर्वांचं मी या निमित्तानं आभार मानतो आणि राजर्षी शाहू महाराज जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. ब्लू कलर करायला पाहिजे.
ब्लू ब्लू पाहिजे होतं, ब्लू.
सर, नेक्स्ट टाइम नक्की.
मी आता बोललेलोच आहे की माझी आई जी आहे हौसाई, तिच्या नावाने मोहन गायकवाड यांनी एक संस्था सुरू केलेली आहे. त्या संस्थेच्या त्या NGOच्या वतीनं आणि त्यांनी प्रशिक जी शिक्षण संस्था आहे त्यांच्या वतीनं आज या ठिकाणी छत्रपती शाहू राजांची जयंती ठेवलेली होती आणि त्या निमित्ताने या ठिकाणी मुलांना डायरी आणि पेन वाटण्याचाही कार्यक्रम होता. त्याचबरोबर त्यांना मार्गदर्शनासाठी काही वक्ते आले होते आणि आज या रोटरी क्लबच्या हॉलमध्ये हा कार्यक्रम होत आहे. त्या निमित्तानं आज मी आलो.
सर, मराठा आंदोलन जे होणार आहे, जरांगे पाटलाची आपण भेट घेतलेली आहे, कशा प्रकारे ती भेट होती, काय त्याच्यामध्ये चर्चा करण्यात आली?
हां, माननीय मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचे नेते आहेत आणि मी दिल्लीला असताना त्यांचा मला फोन आला होता. त्यांनी आग्रह केला होता की त्यांच्या भेटीसाठी मी यावं, कारण मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी सर्वात अगोदर मी केलेली होती. तर जरांगे पाटील हे मराठा समाजाचे नेते असल्यामुळं आणि मराठा समाजामध्ये अनेक नेते तर झाले, मराठा समाजाला खडबडून जागा करणारा नेता म्हणून आज त्यांच्याकडे आपण पाहतो. त्यांचा मला फोन आला होता की आपण देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मित्र आहात, तर आमचं आंदोलन 29 ऑगस्टला सुरू होणार आहे, तर एक आमचं निवेदन स्वीकारण्यासाठी या. आणि मग त्यांनी निवेदन देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने दिलेलं आहे आणि मला त्यांनी आग्रह केलेला आहे की आपण त्यांना कन्व्हिन्स करावं आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्या. तर त्या मागण्या मान्य झाल्या तर 29 ऑगस्टला आम्ही काही मुंबईला येणार नाही, पण जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर नक्की आम्ही मुंबईला येऊ असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामध्ये मी त्यांना सांगितलं की आपल्या मागणीनंतर एकनाथ शिंदे यांचं सरकार असताना देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार हे डेप्युटी सीएम होते आणि महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर आता जे 10% आरक्षण आम्ही माननीय मोदी सरकारने दिलेलं आहे इकॉनॉमिक विकर सेक्शनला, त्याच्यामध्ये मराठा समाजाला फायदा आहे.
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी राष्ट्रीय शौर्य पुरस्कार प्राप्त सहाय्यक पोलीस आयुक्त नवी मुंबई भाऊसाहेब ढोले हे देखील उपस्थित होते.
थोडक्यात आलं त्याचं सविस्तर द्या.
आज या ठिकाणी टाऊन हॉल जो रोटरी क्लब या ठिकाणी त्यांचा आहे आणि या ठिकाणी समाज कल्याण मंत्री, केंद्रीय समाज कल्याण मंत्री माननीय नामदार रामदास आठवले साहेब यांनी या ठिकाणी भेट दिली होती. त्याचं निमित्त होतं की आम्ही प्रशिक्षण सोसायटीची देवीच्या आपल्या रायगड पब्लिक स्कूलची शाळा आहे, त्या शाळेच्या अंतर्गत दिवंगत हौसाबाई आठवले UPSC MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र आम्ही चालवतो. तर त्या स्पर्धा केंद्राचा आज एक कार्यक्रम म्हणून, एक मार्गदर्शन शिबिर म्हणून छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी आयोजित केलं होतं आणि या शिबिराला माननीय केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांनी भेट दिली होती. साहेबांनी विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधला आणि विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस आयुक्त परिमंडळ 2चे भाऊसाहेब टोले हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं अभिनंदन त्या ठिकाणी आम्ही करत आहोत.